आज मी तुम्हाला गॅरंटी देणार आहे की तुम्ही ही सिल्क साडी तुमच्या दुकानात नसेलच ठेवली आणि जर तुमचा नवीन व्यापार असेल तर या साडीपासून सुरुवात करा आपल्या व्यवसायाची. जर छोटा बिझनेस करायचा असेल तर सिल्क साड्यांपासून जर केला तर एकदम अतिउत्तम असणार आहे. म्हणजे की का असं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये याचं रिझन सांगणार आहे की जर तुम्ही ह्या साड्या ठेवल्या तर नक्कीच तुमचा बिझनेस ग्रो करेल. तर चला, अशा कुठल्या साड्या आहेत ज्या साड्यांची मी तुम्हाला गोष्ट करत आहे. तर चला मंडळी, मी तुम्हाला दाखवते. या ठिकाणी तुम्हाला सिल्क साडी विथ दुपट्टा त्यासोबत कॉन्सेप्ट मिळणार आहे. पहिला आपण कलेक्शन बघूया ज्यामध्ये तुम्हाला मुनियाचा बॉर्डर कॉन्सेप्ट मिळणार आहे आणि तुम्हाला मॅचिंग खूप सुंदरसं यामध्ये तुम्हाला दुपट्ट्याचं कॉम्बिनेशन मिळून जाणार आहे. तुम्ही चेक करू शकता, खूप सुंदर यावर तुम्हाला मॅचिंगचा दुपट्टा मिळणार आहे आणि त्यावर तुम्हाला जे आहे स्टोन वर्क मिळणार आहे. तुम्ही बघत आहात मंडळी, असं कॉन्सेप्ट मोस्टली लग्नाच्या सीझन मध्ये जास्तीत जास्त महिला मुली डिमांड करत असतात. कारण की कसं असतं ना, काहीतरी वेगळं असलं की मुली ते आपल्या आचरणात घेण्याचा प्रयत्न करत असतात. म्हणजे की ते प्रॅक्टिकली आपल्या म्हणता ना की आपल्याला हवं हवं असं वाटतं म्हणून ते कलेक्शन घेतच असतात. त्यामध्ये तुम्हाला या साडीसोबत दुपट्टा मिळणार आहे प्रॉपर, त्यावर तुम्हाला काम मिळणार आहे खूप सुंदरसं आणि कॉन्ट्रास्ट मध्ये मुनिया बॉर्डर तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. आता हे कलेक्शन तर नक्कीच नसतील ठेवलेले, कारण मी मगाशी तुम्हाला सांगितलं गॅरंटी सोबत की तुम्ही ह्या साड्या नसतीलच ठेवल्या. पुढचं एक कलेक्शन दाखवते ज्यामध्ये कलर कॉम्बिनेशन खूप जबरदस्त आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर यावर तुम्हाला जे आहे खूप छानपैकी एकदम सॉफ्ट मटेरियल मध्ये तुम्हाला ही साडी मिळणार आहे आणि त्यासोबत तुम्हाला कॅटलॉग मिळणार आहे. तुम्ही बघू शकता कॅटलॉग तुम्हाला सेम टू सेम असंच या ठिकाणी आल्यानंतर जर तुम्ही हे परचेसिंग करून घेऊन गेले, आता बऱ्याच लोकांना कसं असतं की परचेसिंग करून घेऊन गेल्यानंतर 6 पीस आहेत, समजा याच्यातले 2 विकले गेले आणि 4 पडलेले आहेत, तर मग करायचं काय? बघा, याला तुम्ही कमी जास्त प्राइस करून सेल करू शकता. पण तुम्हाला ऑप्शन असेल जर तुम्हाला हे 6 पीस आहे, 6चे 6 पीस नाही विकले गेले तर तुम्ही रिटर्न एक्सचेंज सुद्धा करू शकता. केव्हा? जेव्हा तुमचं 6 महिन्याच्या नंतर तुमचं ट्रायल संपलं, म्हणजे की तुम्ही विचार थकले आहात की यार 6 महिने झाले आमचं जे प्रॉडक्ट आहे ते सेल नाही झालं, तर तुम्ही परत आणू शकता 6 महिन्यानंतर. एवढ्या जी पॉलिसी आहे ती तुम्ही लक्षात घ्या. आणि बऱ्याच लोक इथं सुरतमध्ये आल्यानंतर त्यांना लक्षात येत नाही की नेमकं अजमेरा फॅशनमध्ये जायचं कसं आणि नेमकं अजमेरा फॅशन कपड्यांमध्ये कुठली कुठली व्हरायटीज ठेवतात. आता बघू शकता कपड्यांची जर टोटल व्हरायटीज आपल्याला मिळत असेल, ही जी साडी आहे तुम्हाला कांजीवरम सिल्क मिळणार आहे. म्हणजे की आपण म्हणतो की 3 ते 4 हजारापर्यंत आपल्याला साड्या बाहेर अशा प्रकारच्या घ्यायला लागत असतात, पण नाही, अजमेरा फॅशन तुम्हाला कांजीवरम सिल्क साडी सुद्धा इतकी स्वस्त देतं की आरामात तुम्ही चांगल्या रेंजमध्ये सेल करू शकता. जशी तुम्ही या साडीचा लुक बघू शकता, खूप सुंदर आहे आणि अगदी सॉफ्ट मटेरियल मध्ये तुम्हाला ही साडी या ठिकाणी मिळणार आहे. जर तुम्हाला बिझनेसमध्ये वाढ करायची असेल तर माझ्या मते तरी तुम्ही एकदा भेट द्या अजमेरा फॅशनला, कारण की इथे तुम्हाला सर्व काही परिपूर्ण माहिती मिळत असते. हे पहा, ग्रीन कलर मध्ये आहे, खूपच सुंदर. आणि यावर तुम्हाला जे आहे जरीचं काम तुम्ही चेक करू शकता. आणि ही जरी कशी लावली जाते, ही प्रॉपर मशीननी केली जाते, कारण की अजमेरा फॅशन स्वतःच कपडा तयार करत असतं. ग्रे पासून तर प्रिंट पर्यंत, प्रिंट पासून तर वर्क पर्यंत आणि वर्क पासून तर पूर्ण टोटल त्या प्रॉडक्टचं काम होत नाही तोपर्यंत. मग इमॅजिन करू शकता की इथला कपडा, या ठिकाणाचा कपडा किती स्वस्त असेल. तर एकदा भेट द्या अजमेरा फॅशनला. सुरत स्टेशन पासून फक्त 1 किलोमीटर आहे. सरळ यायचं तुम्हाला सुराणा 101, तिथेच तुम्हाला ग्राउंड फ्लोअरला अजमेरा फॅशन मिळणार आहे. आणि सुरत स्टेशनला जर तुम्ही आलात तर तुम्हाला पिक अँड ड्रॉपची या ठिकाणी सुविधा मिळत असते. तर नक्कीच भेट द्या. नसेल शक्य तर व्हिडिओ कॉलने सुद्धा तुम्ही पर्चेसिंग करू शकता. आणि हा, शंका असेल व्हिडिओ कॉलमध्ये बघितलं आणि तेच नाही आलं तर नाही, मी तुम्हाला गॅरंटी देते व्हिडिओ कॉलने सुद्धा तुम्ही कलेक्शन मागू शकता. 101% जे तुम्ही बघता तेच तुम्हाला अजमेरा फॅशन कलेक्शन देत असतं. तर भेट देणार आहात ना, तर नक्कीच व्हिडिओ जर आवडलाच असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये तर लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.